समजलं नसेल तर ऐकून जा. एकदा काय झालं, एका माणसाने आपलं गाढव बाजारात नेण्याकरता सजवलं. गाढव समजताना सर्वांना? गाढव गाढव. त्या माणसाने आपलं गाढव बाजारात नेण्याकरता सजवलं. सजवलं म्हणजे काय केलं, त्या गाढवावर मडके वगैरे बांधले आणि ते गाढव बाजारामध्ये नेलं. बाजारामध्ये गेल्यानंतर ते गाढव फिरून फिरून थकलं आणि थकलं म्हणून गाढव खाली बसलं. खाली बसल्यानंतर गाढवाच्या मालकानं त्याला उठवायचा प्रयत्न केला, गाढव उठायलाच तयार नाहीये. गाढवाच्या मालकानं त्याला मारायचा प्रयत्न केला तरी गाढव उठायला तयार नाहीये. काय करावं? ही घडलेली घटना एक सज्जन माणूस लांबून पाहत होता. तो सज्जन माणूस गाढवाच्या मालकाजवळ आला. त्यानं सांगितलं, लेका तू याला किती मार ते उठणार नाही, कारण ते काय आहे, काय तू याला किती सांग भजन कर ते करणार नाही, कारण ते काय आहे. आता तुम्हीच म्हणा ना, मी कशाला म्हणू. त्यानं सांगितलं, लेका तू याला किती मार ते उठणार नाही. म्हटले मग काय केलं पाहिजे? म्हटले काही नाही, एक बांबू घेऊन या. बांबू, बांबू समजतो ना सर्वांना, जो प्रत्येकाच्या शेवटी सोबत जातो ना त्याला बांबू असं म्हणतात. तो बांबू. त्यानं सांगितलं, लेका एक बांबू घेऊन ये. सज्जन माणसानं सांगितल्याप्रमाणे गाढवाच्या मालकानं केलं, एक बांबू घेऊन आला. त्या सज्जन माणसानं सांगितलं, लेका या बांबूचं मागचं टोक गाढवाच्या पोटाला बांधायचं, बांबूचं पुढचं टोक गाढवाच्या तोंडापासून दोन हात लांब ठेवून त्याला एक घासाची पेंडी बांधायची. कोणाबद्दल ऐकताय तुम्ही? कोणाबद्दल? कोणाबद्दल ऐकता? आता तुमच्या डोळ्यासमोर कोण उभं आहे? याचा अर्थ खंडाळ्यातले लोक जागी आहेत बरं का. हा नाही का, काही काही गावात लोक म्हणतात गाढव. सज्जन माणसानं सांगितल्याप्रमाणे गाढवाच्या मालकानं केलं. एक बांबू घेऊन आला. सज्जन माणसानं सांगितलं, लेका या बांबूचं मागचं टोक गाढवाच्या पोटाला बांधायचं, बांबूचं पुढचं टोक गाढवाच्या तोंडापासून दोन हात लांब ठेवून त्याला एक घासाची पेंडी बांधायची. जे गाढव मारूनही उठत नव्हतं ते गाढव ताडकन उभं राहिलं आणि चालायला लागलं. माझा तुम्हाला प्रश्न आहे, कशा करता? घासाच्या पेंढी करता. मग किती दिवस चाललं म्हणजे त्या गाढवाला तो घास मिळेल? किती दिवस चाललं म्हणजे त्या गाढवाला? तुम्हाला वाटतंय का मी गाढवाबद्दल बोलतीये?
सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती नाही केला, हिंडता दिशा क्षीण पावला, माया वेशीला जीव माझा. सर्व सुखाची आशा जन्म गेला, नाही केला, हिंडता दिशा
माया
माया वेशीला जीव माझा. जीव
सर्व सुखाची आशा जन्म गेला, क्षण एक मुक्ती यज्ञ नाही केला, हिंडता दिशा क्षीण पावला, माया वेष्टीला जीव माझा. ह्या प्रपंचाजवळ तुम्ही एक जन्म काय 1000 जन्म उभे राहा, प्रपंच तुमची आमची सुखाची इच्छा पूर्ण करत नाही. मी बोलत नाही दादा, शास्त्र सांगतं. ज्याच्याकडे 100 रुपये आहेत तो कधी असं म्हणतो का मी खूप श्रीमंत आहे? आ, त्याचं लक्ष 1000कडे जातं. ज्याच्या खिशामध्ये 1000 रुपये आहेत तो कधी असं म्हणतो का मी खूप श्रीमंत आहे? नाही ना, त्याचं लक्ष 10,000कडे जातं. ज्याच्या खिशात आहेत 10,000 रुपये तो कधी असं म्हणतो का मी खूप श्रीमंत आहे? नाही ना, त्याचं लक्ष 1 लाखाकडे जात आहे. अहो आहेत ज्याच्या खिशामध्ये 1 लाख रुपये तो कधी असं म्हणतो का मी खूप श्रीमंत आहे? नाही ना, त्याचं लक्ष 10 लाखाकडे जातं. आहेत ज्याच्या खिशामध्ये 10 लाख रुपये तो कधी असं म्हणतो का मी खूप श्रीमंत आहे? त्याचं लक्ष 1 कोटीकडे जात आहे. चालू दे असं सकाळपर्यंत. ज्याच्या खिशामध्ये 1 कोटी रुपये आहेत तो कधी आळंदी पंढरीची वारी करतो का? नाही ना, जिल्हा परिषदचं तिकीटच मागतो. मला सांगायचंय काय ऐका, ह्या प्रपंचाजवळ तुम्ही एक जन्म काय 1000 जन्म उभे राहा, प्रपंच तुमची सुखाची इच्छा पूर्ण करत नाही. उलट जो जो माणूस प्रपंचामध्ये म्हातारा होत असतो तो तो त्याच्या जीवनातल्या आशा जवान होत असतात. जो जो माणूस तुम्ही जर 10 वर्षाचे झाला आणि तुम्ही म्हणू लागलात परमार्थ करा ना, तुम्ही म्हणत असता 10 वर्षाचे झालो, अहो होऊ द्या लग्न कार्य मग करू आम्ही परमार्थ. तुम्ही त्या ठिकाणी 20-22 वर्षाचे झाला, लग्न झालं, म्हटलं जातं परमार्थ करा. आपण म्हणत असतो अहो काय परमार्थ करावा, आत्ताशी लग्न झालं, एखादं मुलबाळ होऊ द्या मग करू आम्ही परमार्थ, नाही का? एखादं मुलबाळ जन्माला आलं, महाराज करा ना परमार्थ. अहो आता मुलाचं शिक्षण सुरू आहे, एकदा मुलाला नोकरीला लागू द्या मग करू आम्ही परमार्थ. मुलगा नोकरीला लागलं, महाराज करा ना परमार्थ. अहो आता मुलाचे 2चे 4 होऊ द्या, एकदा त्याचं लग्न झालं की मग आम्ही परमार्थ करायला, महाराज परमार्थ करा ना. अहो मुलगा आणि सुनबाई दोघंही नोकरीला जातात, नातू घरी आम्हाला सांभाळावा लागतो, जाऊ द्या त्याला पहिलीला शाळेत मग करू आम्ही परमार्थ, नाही का?
आयुष्य जात आहे
आयुष्य जात आहे
काळाचा पात आहे
काळाचा पात आहे
वैताचा गोरावा
गोरवा
ध्यानी श्री हरीचा
श्री हरी
धनधारा पुत्र जन, धनधारा पुत्र जन,
धनधारा पुत्र जन.
काळ जपतसे महा स्वहिताचा घोर वहा ध्यानी रहा श्रीहरीच्या. महाराज म्हणतात या प्रपंचाजवळ जो जो तुम्ही काळ त्या ठिकाणी काळ जपत असे महा, नाही का, तुम्ही परमा आयुष्य जात आहे पहा, काळ जपत असे महा स्वहिताचा घोर वहा ध्यानी रहा श्रीहरीच्या. अहो तुम्ही आयुष्यात जन्माला आलात ना, मग परमार्थ करा, सावध व्हा. तुम्ही जर सावध झालात तर तुमच्या जीवन सार्थकी लागेल. महाराज म्हणतात. रामदास स्वामी एके ठिकाणी सुंदर वर्णन करतात. रामदास स्वामी असं म्हणतात की बाबांनो सावधान, नाही का, सगळ्याच्या डोक्यावर शब्द पडलेला आहे का? हा, प्रत्येकाच्या डोक्यावर शब्द पडलेला. मला वाटलं अजून बिना लग्नाच्याच आहेत का काय? प्रत्येकाला त्या ठिकाणी लग्नामध्ये सांगितलं जातं दादा सावधान, पण तुम्ही ना आम्ही नेमकं त्याच वेळेला बेसावध असतो, नाही का? त्या टायमाला आनंदाचा क्षण असतो ना, बेसावध असतो आपण. रामदास स्वामी म्हणतात लेकांनो जन्माला आला ना मग परमार्थ करा, कारण तुमचं जीवन कसं आहे. रामदास स्वामी सुंदर सुंदर वर्णन करतात. सावध सावधान वाचे वदा नारायण, सावध सावधान वाचे वदा नारायण. 10 वर्ष बालपण, 20 वर्ष तारुण्य, अंगी भरला मदन, मग तो कैसा सावधान, सावध सावधान.
वाचे वदा नारायण, सावधान सावधान, वाचे वदा नारायण.
20 वर्ष होती दारा पुत्र मागे फिरती, प्रपंच लागे पाठी, मग तो कैसा परमार्थी.
सावधान सावधान, वाचे वदा नारायण, सावधान सावधान, वाचे वदा नारायण.
40 वर्ष होती डोळा 40 आली, डोळ्यात भुरळ पडली, कैसी दूर नितवडी.
सावधान सावधान वाचे नारायण, सावधान सावधान वाचे नारायण.
50 वर्ष होती हलती दातांच्या पंगती, 50 वर्ष होती हलती दातांच्या पंगती, श्याम केस शुभ्र होती त्यासी म्हातार म्हणती.
सावधान सावधान वाचे नारायण, सावधान सावधान वाचे नारायण.
साठीची बुद्धी नाठी. माणूस 60 वर्षाचा झाला ना, महाराज म्हणतात त्याची बुद्धी चळत असते, त्याच्या डोक्यावर परिणाम व्हायला चालू होतो 60 वर्षाच्या पुढं. मग तुम्ही समजून घ्या आपल्या जीवनात कितवा वर्ष चालू आहे, नाही का? माणूस 60 वर्षाचा झाला की त्याच्या बुद्धीवर परिणाम होत असतो. महाराज म्हणतात एखाद्या जर 60 वर्षाच्या पुढचे बाबा असले आणि तुम्ही जर त्यांना म्हणलं ना चला ना बाबा कीर्तनाला, बाबा म्हणतात आत्ताच खाल्ली भाकर, अशी अवस्था आपली होऊन जाते. कारण साठीची बुद्धी नाठी मग हाता येईल काठी, साठीची बुद्धी नाठी मग हाता येईल काठी, वस वस लागे पाठी त्यासी हसत कराटे.
सावधान सावधान
80 मग तो झाला अपयशी, पाण्याविन मछली जैसी जीव होत कासवेते.
सावधान सावधान वाचे नारायण, सावधान सावधान वाचे नारायण.
मग वर्ष झाली 90, मग वर्ष झाली 90, बोलवे ना एक शब्द, स्त्री पुत्र म्हणे प्रसिद्ध आता तोडा संबंध.
सावधान सावधान वाचे नारायण, सावधान सावधान वाचे नारायण.
एक शतक पूर्ण झाला आला तैसा वाया गेला, एक शतक पूर्ण झाला आला तैसा वाया गेला, रामदास स्वामी म्हणे योगी सावध झाला.
सावधान सावधान वाचे नारायण, सावधान सावधान वाचे नारायण.
सावधान.
रामदास स्वामी सुंदर वर्णन करतात. अरे बाबांनो सावध व्हा. तुम्ही जसे जसे त्या ठिकाणी माणसं वयानं वाढत असतात, जसा माणूस वयानं वाढतो तशी तशी त्याची बुद्धी कमी होत चालत असते. म्हणून मी सांगून जाईल तुम्हाला, तुम्ही जर 90 वर्षाचे झालात आणि त्या ठिकाणी जर एका जागेवर पडलेले असाल ना, तर मुलं म्हणत असतात आता यांना देवानं नेलेलं बरं, नाही का? हाल होण्यापेक्षा भगवंत यांना घेऊन गेलेला बरा. त्यांची स्वतःची जन्माला घातलेली मुलं सुद्धा असं म्हणत असतात. म्हणूनच रामदास स्वामी म्हणतात, मग वर्ष झाली 90, बोलवे ना एक शब्द, श्री पुत्र म्हणे प्रसिद्ध, आता तोडा संबंध, नाही का? आता यांना भगवंतानं नेलेलं बरं. म्हणून दादांनो विचार करा, 10 वर्षाचे झाला, 20 वर्षाचे झाला, 30 वर्षाचे झालात, मग तुम्हाला नेमकं परमार्थ करायचा कधी, नाही का? कारण जो जो माणूस प्रपंचामध्ये म्हातारा होत जात असतो तो तो त्याच्या प्रपंचातल्या आशा जवान होत असतात. असं म्हणतात की ज्या वेळेला माणूस शेवटची घटका मोजतो त्यावेळेला त्या माणसाची ही वाचा बंद होत असते, आणि वाचा बंद झाली की मग त्या माणसाची आशा जवान होत असते. बरं का बाबा, तुम्ही त्या ठिकाणी पाहिलं असेल, एखादा म्हातारा जर एका जागेवर पडला ना, तो म्हातारा आपल्या मुलांना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तसंच घडलं. एकदा काय झालं, एक म्हातारा होता, तो म्हातारा झाला. खंडाळा हुशार आहे बरं का, जागा आहे जागा, नाही का? आपण म्हणतो ना, ऐकण्याकरता त्या ठिकाणी गर्दी असण्यापेक्षा दर्दी असले पाहिजे. एक मनुष्य होता, तो म्हातारा झाला, आणि म्हातारा झाल्यानंतर तो म्हातारा झाला, त्याला 4 मुलं होती, चारही मुलं म्हाताऱ्याजवळ येऊन बसली. म्हातारा आपल्या चारही मुलांना अशी अशी खून करून, मुलांना वाटलं म्हातारा अशी अशी काहीतरी खून करतंय, त्या अर्थी म्हाताऱ्यानं पाठीमागच्या भिंतीमध्ये काहीतरी लपून ठेवलेलं असावं. मुलांना घराची पाठीमागची भिंत पाडून टाकली, काही सापडलं नाही. मुलं आपल्या बापाजवळ आली, म्हातारा आपल्या चारही मुलांना अशी अशी खून करून, मुलांना वाटलं या भिंतीमध्ये नक्कीच काहीतरी असावं. मुलांना ती सुद्धा भिंत पाडली, काही सापडलं नाही. मुलं आपल्या बापाजवळ आली, म्हातारा आपल्या चारही मुलांना अशी अशी खून करून खुणवायचं. मुलांना वाटलं या भिंतीमध्ये नक्कीच काहीतरी असावं. मुलांना ती सुद्धा भिंत पाडली, घराच्या 3 भिंती पडल्या. मुलं आपल्या बापाजवळ आली, तरी म्हातारा आपल्या चारही मुलांना अशी अशी खून करून, मुलांना वाटलं या भिंतीमध्ये नक्कीच काहीतरी असावं. मुलांना ती सुद्धा भिंत पाडली, घराच्या चारही भिंती पडल्या. मुलं आपल्या बापाजवळ आली, तरी म्हातारा आपल्या चारही मुलांना अशी अशी खून करून, मुलांना वाटलं म्हातारं अशी अशी काहीतरी खून करतंय, त्या अर्थी म्हाताऱ्यानं कुठंतरी काहीतरी डबुलं लपून ठेवलेलं. म्हातारं 2 मिनिटं का होईना बोललं पाहिजे. गावात येतात, डॉक्टर साहेबांकडे जातात, डॉक्टर साहेबांना घडलेली घटना इत्यंभूत इतिवृत्त कळवली जाते. डॉक्टर साहेब आमचं म्हातारं बोललं पाहिजे. डॉक्टर साहेब म्हणतात बोलेल ना, पण 50,000 रुपये द्यावे लागतील. किती? म्हणा ना मोठ्याने 50,000 कुठं तुम्हाला घरातून द्यायची? त्यानं सांगितलं लेका 50,000 रुपये द्यावे लागतील. असं म्हटल्यानंतर मुलं गावात आली, व्याजानं 50,000 काढली, डॉक्टर साहेबांकडे गेली, डॉक्टर साहेबांच्या हातामध्ये 50,000 रुपये देण्यात आले. डॉक्टर साहेबांनी इंजेक्शन काढलं आणि त्या म्हाताऱ्याला इंजेक्शन दिलं. पाहता काय म्हातारा बोलायला लागलं. म्हाताऱ्याने सांगितलं, लेका हो शरम वाटत नाही का रे, लोकांची बांध करू करू मी इस्टेट कमवली, अशी अशी खून करतोय म्हणजे कुठंतरी काहीतरी डबुल लपून ठेवलं म्हणून नाही. शेजारच्या बाईनं पीठ चाळायची गाळणी नेली, गाळणी तेवढी घेऊन या म्हणजे मरा. म्हातारही गेलं, 50,000ही गेले आणि घरही गेलं. विढाल विढाल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
या प्रपंचाजवळ तुम्ही एक जन्म का 1000 जन्म उभे राहा, तुमच्या इच्छा पूर्ण होणार नाही. म्हणून साधू संत त्या ठिकाणी प्रपंचाच्या दारामध्ये जातच नाही, साधू संत भगवंताच्या दारामध्ये जातात. कोण गेलं दादा भगवंताच्या दारात? कोणाच्या इच्छा त्या भगवान परमात्म्यानं पूर्ण केल्या? ऐका, वनवास जो होता ना दादा, तो रामप्रभूला होता, लखनजीला नव्हता. रामप्रभू, सीता माता आणि लखनजी त्या ठिकाणी वनवासामध्ये निघाले. इतक्यामध्ये कौशल्या राणीनं त्या रामप्रभूला अडवलं. राघवा, उद्या तुझा राज्याभिषेक होणार आहे, तुझ्या अंगी राज बगली पोशाख असायला हवेत. राघवा, तू वनवासाचा पोशाख का धारण केलाय? रामप्रभून कौशल्या राणीला उत्तर दिलं, मासाहेब माझ्या वडिलांची अशी इच्छा आहे की मी वनवासामध्ये जावं. कौशल्या राणीला रामप्रभू म्हणतात, मासाहेब माझ्या वडिलांची अशी इच्छा आहे की मी वनवासामध्ये जावं. कौशल्या राणी त्या रामप्रभूला उत्तर देते, राघवा तुझ्या वडिलांपेक्षा माझा तुझ्यावर अधिकार जास्त आहे. 9 महिने 9 दिवस मी तुला माझ्या उदरामध्ये वाढवलंय, राजा मी तुला वनवासामध्ये जाऊ देणार नाही. रामप्रभू आपल्या आईला उत्तर देतात, मा फक्त माझ्या वडिलांची जर इच्छा असती ना मी वनवासामध्ये जावं तर मी गेलो नसतो, परंतु कैकई नाम माझ्या आईची सुद्धा इच्छा आहे की मी वनवासामध्ये जावं, मला वनवासात गेलं पाहिजे.
कौशल्या राणी त्या ठिकाणी रामप्रभूला प्रश्न करती, राघवा राघवा वनवासात चाललायस खरं, पण कशा करता चाललायस? रामप्रभू उत्तर देतात, मा खरं सांगू, खरं सांगू का मा, मी वनवासात चाललोय खरं, पण कशा करता चाललोय हा तुझा प्रश्न आहे ना, मग ऐक ना माझं उत्तर. तू जशी एक माझी आई आहेस ना, तशीच माझी दुसरी काही वनवासामध्ये राहते. कौशल्या राणीच्या डोळ्यातून गळगळ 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 अश्रू वाहतात आणि कौशल्या राणी रामप्रभूला प्रश्न करती, राघवा राघवा खरं सांग ना राघवा, तुझी आई तुझ्या डोळ्यासमोर उभी असताना तुझी दुसरी कोणती आई वनवासामध्ये राहते? रामप्रभू सांगतात, मा खरंच माझी दुसरी एक आई वनवासामध्ये राहते. कौशल्या राणीच्या डोळ्यातून गळगळ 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 अश्रू वाहतात आणि कौशल्या राणी रामप्रभूला प्रश्न करती, राघवा राघवा खरंच तुझी दुसरे काही वनवासामध्ये राहते? खरं सांग ना राघवा, माझ्यापेक्षाही जास्त प्रेम करणारी तुझी ती आई आहे का? रामप्रभू उत्तर देतात, मा खरं सांगू, खरंच तुझ्यापेक्षाही जास्त प्रेम करणारी माझी ती आई आहे, कारण माझ्या त्या आईचं प्रेम माझ्या जन्माच्या अगोदरच आहे आणि तुझं प्रेम माझ्या जन्माच्या नंतरच आहे. ऐका त्या शबरी मातेला मातंग ऋषीचा आशीर्वाद रामप्रभूच्या जन्माच्या अगोदर प्राप्त झाला होता की एक दिवस तुला रामप्रभू दर्शन देतील. त्या दिवसापासून ते शबरी माता रोज रोज त्या मातंग ऋषींना प्रश्न करायची, ऋषीजी त्या रामप्रभूचं दर्शन करण्याकरता मला कोण्या मंदिरात जावं लागेल, मला कोण्या आश्रमात जावं लागेल? त्यावेळेला मातंग ऋषी उत्तर देतात, शबरी माते तुझी भक्ती जर उच्च कोटीची असेल तर तुला कोण्या मंदिरात जाण्याची गरज नाही, तुला कोण्या आश्रमात जाण्याची गरज नाही, ते मंदिर तुझ्या घरी चालत आल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्या घरी मंदिर चालत येतंय त्याला आपल्याला कधीच घर म्हणता येणार नाही. मंदिरापेक्षाही ते घर श्रेष्ठ आहे. रोज ती शबरी माता भगवंताला विनंती करायची, रोज भगवंताची विनंती करायची, मेरा छोटा सा संसार प्रभु आ जाओ एक बार, मेरा छोटा सा संसार हरि आ जाओ एक बार.
मेरा छोटा संसार प्रभु आ जाओ एक बार, मेरा छोटा संसार हरि आ जाओ एक बार,
हरि आ जाओ, हरि आ जाओ,
हरि आ जाओ,
हरि आ जाओ,
मेरी नैया पार लगा
मेरी नैया पार लगा जाओ,
हरि आ जाओ, हरि आ जाओ,
हरि आ जाओ,
हरि आ जाओ,
मेरी बिगड़ी बात बना,
मेरी बिगड़ी बात बना जाओ,
मेरा छोटा सा संसार आ जाओ एक बार,
एक मेरा छोटा सा संसार, हरि आ जाओ एक बार, एक बार।
ती शबरी माता भगवंताला विनंती करत असते, मेरा छोटा सा संसार हरी आ जाओ एक बार, हरी आ जाओ, हरी आ जाओ, मेरी बिगड़ी बात बना जाओ, मेरा छोटा सा संसार हरी आ जाओ एक बार. जो भेटेल त्याला ती शबरी माता सांगू लागते. दारामध्ये सडा टाकायची, रांगोळी टाकायची, भगवंताकरता गोड गोड फळं घरामध्ये आणून ठेवायची आणि जो भेटेल त्याला सांगायची, जब मेरे राम जी का
आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा, जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा,
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा, जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा।
आई के रघुराई जब मैं आसन पर बैठाऊंगी, मिठी मिठी मेरे अपने हाथों से खिलाऊंगी,
मीठे मेरे हाथों से खिलाओगे,
साथ साथ लखन जी का दर्शन होगा, शबर की कुटिया का पावन होगा, जब मेरे राम जी का आवन होगा, शबर की कुटिया का पावन होगा,
जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटिया का पावन होगा, जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी की कुटियों का पावन होगा।
ती शबरी माता भगवंताला विनंती करत असते, जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटिया का पावन होगा. ती शबरी माता आएंगे जब रघुराई, आसन पे बिठाऊंगी, मिठे मिठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी. ती शबरी माता भगवंताला विनंती करत असते. काय नवल आहे, त्या शबरी मातेनं हाक मारावी आणि त्या भगवंतानं माझ्या शबरी मातेच्या दारामध्ये हजर व्हावं. हा साधू संतांचा अधिकार आहे, कारण साधू संत भगवंताच्या दारामध्ये जातात आणि तुम्ही आम्ही प्रपंचाच्या दारामध्ये जातो. ज्यावेळेला रामप्रभू त्या शबरी मातेच्या त्या ठिकाणी घरामध्ये येऊन पोहोचतात, शबरी माता हात जोडून त्या रामप्रभूला विनंती करते, प्रभू मी एक अधम जातीमध्ये जन्म घेतलेली स्त्री आहे, आज माझ्याकडे तुम्हाला देण्याकरता काहीच नाहीये प्रभू. त्यावेळेला रामप्रभू उत्तर देतात, शबरी माते, मुलं लहान लहान असताना त्या मुलांचा सांभाळ वडिलानं केला पाहिजे, मुलं लहान लहान असताना त्या मुलांचा सांभाळ आईनं केला पाहिजे, पण तितकंच महत्वाचं आहे ती मुलं मोठी झाल्यानंतर, आई वडील म्हातारी झाल्यानंतर त्या आई वडिलांचा सांभाळ करणं हे सुद्धा त्या मुलांचं कर्तव्य आहे. आणि त्याच दिवशी शबरी मातेला नवविधा भक्ती प्रदान करतात. मी सांगतीये काय तुम्हाला तर ऐका, साधू संतांचा अधिकार आहे की भगवंतानं शबरी मातेच्या दारामध्ये जावं आणि घरी जाऊन नवविधा भक्ती प्रदान करावी. त्याच पद्धतीनं आजच्या अभंगामध्ये सुद्धा जगद्गुरु तुकोबाराला भगवान परमात्मा विनंती करतात, जगद्गुरु तुकोबाराय तुमची काहीतरी इच्छा असेल ना? महाराज म्हणतात आमची इच्छा नाही, पण नाही ना, तुमची काहीतरी इच्छा असेल ना, कारण प्रत्येक जण इच्छा घेऊन जन्माला येतो, काहीतरी इच्छा असेल. मग जगद्गुरु तुकोबाराय तीच इच्छा.